हॅलो,
नमस्कार सर.
बोला ना.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे कालपासून राज्यात पावसाचा जोर वाढलाय. आता नेमका हा पाऊस किती दिवस असणार आहे सर असा जोर?
4 तारखेपासून.
4 तारखेपर्यंत का? हां, संपूर्ण महाराष्ट्रात सर अंदाज द्या थोडक्यात.
सध्या आज आणखी अकोला, अमरावती, बुलढाणा, परभणी, नांदेड, संभाजीनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, नगर ह्या भागात आज रात्री पण खूप पडणार आहे पाऊस.
हं, हं. हं. हं.
आणि उर्वरित राज्यात मग सरी बिसरी राहतील समजा.
हं. सोलापुरात तर कालपासूनच पावसाला दुपारपासून सुरुवात झाली आणि आज संध्याकाळी कसं असेल सोलापुरात तसेच?
हो, आहे, आज पण आहे.
हं, हं, हं.
आज रिमझिम स्वरूपाचा राहील.
हां, हां. रिमझिम स्वरूपात आहे इकडे. 4 तारखेपर्यंत राहणार का असा पाऊस?
हो. हो.
हां, आणि नंतर जोर कमी होणार का चालूच राहणार पाऊस आता?
पुन्हा येईल समजा 2-3 दिवस ऊन पडेल तुमच्या सोलापूर तिकडं.
हं. हं, हं.
पुन्हा 8-9च्या दरम्यान येईल पुन्हा.
8-9 9च्या दरम्यान नंतर पाऊस जोर वाढला आणखी?
येणार आहे.
हां, आणि नंतरचा पाऊस परती असणार का कसा?
पुन्हा येणार आहे, पुन्हा 14, 12, 13च्या नंतर पुन्हा येईल, 12च्या नंतर ते पुन्हा जोरात येईल.